ते का तुला?
बस.
नमस्कार.
नमस्कार.
व्यसन टोचली जवळजवळ सहाव्या आठवड्यात.
ह्यो चौथा का पाचवा रविवार ह्यो.
चला
ती म्हणे बा ह्याच्यापेक्षा बारकी घाला, म्हणलं नाक फाडायचा विटावा ती बारकी घालून त्याला.
तरी व्यसन टोचून झाले आता
आणि लई दिवस ठेवू नको.
15 दिवसांना बदलायचे.
ती काय नाही, 15 दिवसांनी बदलायची परत.
आता ही तुषा.
नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर ज्या गोष्टीची आपली फॅमिली आतुरतेने वाट बघत होती ती म्हणजे रायबाची व्यसन. आणि ह्यांनी बोललेली व्यसन का व्यसन, व्यसन
व्यसन लय शब्द आहेत, प्रत्येक भागात वेगवेगळा शब्द.
यसन, आपल्या इथे यसन टोचणं म्हणतात, म्हणजे गावाकडे आमच्या इथे यसन म्हणतात. तर बरेच शब्द आहेत. तर व्यसन टोचून घेतलेली आहे फायनली. आणि त्याचबरोबर ह्यांनी बोललेत की आज गेलो व्यसन टोचायचाच बेत होता, सगळी कामं बाजूला ठेवलेत आणि आधी रायबाची व्यसन टोचायची होती. तर ती सकाळ सकाळी काम झालेलं आहे आपल्या रायबाचं, एकदाच नाक टोचलेलं आहे. आणि त्याचबरोबर जसं की ह्यांनी काल बोललेलं की रायबाचं आणि बाजीच्या नक्की करून घ्यायच्या होत्या आणि बाजीला पत्री मारून घ्यायच्या होत्या, तर ते सुद्धा दादा त्याच वेळी आलेत. तर सगळी कामं आपली झालेली आहेत. आणि व्हिडिओमध्ये आज फक्त व्यसन टोचलेली दाखवणार आहे का पत्री मारलेली?
व्यसन टोचलेली, पत्रे मारलेली उद्याची वेळ होतील,
फक्त उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल, कारण व्हिडिओ खूप मोठे होतात. तर चला आता तुम्ही बघून घ्या की आपल्या रायबाची व्यसन कशी टोचून झालेली आहे ती.
कारण की व्हिडिओ पण एडिट लवकर करायचा आहे. रायबांना दांड्या मोडल्यात, ते दांड्या आणायला जायचे आहेत,
हा, आज असं हाय काम भरपूर.
वैरणीच जुळणी करायची आहे.
चालतंय, चला. आणि त्याचबरोबर ह्यांनी बोलतायत की आपल्या चिक्कूच्या झाडाचे चिक्कू दाखव.
हा चिक्कू पिकली ते का?
पिकलेत कुठलं, जे चिक्कू पिकले ते नाता भाऊजीच खातेत.
एक चोर आहे, एक चोर आमच्या इथं आला की
येतात येतात जाता असं करतेत. आणि पिकलेलं असला की त्यांचं आधी लक्ष असतं कुठला चिक्कू पिकलाय कुठला नाही.
त्याच्याच हाताला लागतो बरोबर.
लागते कारण उंच येत नाही जास्त, मग तेच खातात, आम्हाला कधी नाहीच. तर अशा प्रकारे चिक्कू तर पिकलेले त्यांनी खाऊन घेतलेले.
चला तर रायबा शेटला एकदाशी व्यसन टोचून झालेली आहे.
चला, होय, बरेच दिवस आणि बरेच कमेंट, आज सुद्धा कमेंट आलेत की रायबाला व्यसन टोचली का, टोचून घेतली का, तर घेतलेली आहे.
होय,
बरोबर सगळं शेअर केलं असतं. आणि आपलं कसं होतं की रायबा तुम्ही बघताय वडे 4-4 5-5 जणांनी नेतो, मग ती कसं असते की त्यांना इजा होऊ नये, तुम्ही हे काय दाखवताय, आपलं अनुकरण अजून म्हणजे लोक करू
आपलं बघून दुसरे बारकी पोर करू शकतात.
शकतात, म्हणून ते युट्यूबला टाळायचं असतं. आम्ही भरपूर म्हणजे सगळी माहिती घेऊनच हो एकदा, आणि बरोबर मॉनिटायझेशन एका दिवसावर आलेलं, तर डॅश आलेली आहे आपल्या चॅनलवर.
आता श्रीशाला ट्रॅक्टरमध्ये बसवलेली एकदा आणि डॅश नाही वॉर्निंग.
वॉर्निंग डॅशच असते ना ती, डॅशबोर्डवर.
ह्यो ट्रॅक्टर पण नवीनच आणलेला तवा.
आणि यांनी घेर अडकवलेला.
आणि मी काय केलं, ट्रॅक्टर चालू केला आणि पहिला गिअर टाकून एकदम स्लोमध्ये सोडलेला आणि श्रीशाला म्हणलं स्टेअरिंग फिरव मोकळ्या रानात नुसतं. आणि तो व्हिडिओ टाकला आपला हौसन शॉर्ट व्हिडिओ.
होय, वॉर्निंग
डायरेक्ट वॉर्निंग चाइल्ड सेफ्टीची.
भरपूर आहेत काय काय पॉलिसी. आम्ही तरी म्हणजे व्यवस्थितच करण्याचा प्रयत्न करतो, कारण आपला चॅनेल, आपले व्हिडिओ बघायला खूप आवडतात. आणि अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे काल एक कमेंट आलेली आणि एवढं छान वाटलं की ते दादा बोललेत की माझे पप्पा आहेत तर त्यांना 2 वर्षापूर्वीच अँड्रॉइड मोबाईल घेऊन दिला आणि ते त्यांच्या ऑफिसवरून आलेत की मोबाईल बघत बसायचे, जसं की फेसबुक वगैरे वगैरे, यूट्यूब, आणि ते bailgada sharyat बघायचेच यूट्यूबवरती.
हां
पण ते दादा बोललेत की मी एकदा तुमचा व्हिडिओ बघितला रायबाचा आणि मी माझ्या पप्पांना दाखवला, तर त्यावेळेपासून पप्पा पण बघतात, मी पण बघतो, चॅनल सबस्क्राईब केले, आम्ही दोघे सुद्धा बघतो. आणि त्यांच्या पप्पांची इच्छा आहे की रायबा कधी मैदानात येणार आहे. म्हणजे जसं की आम्ही म्हणतो रायबा जेवढा आमचा आहे तेवढाच तुमचा आहे, तर खरंच आहे. असं वाटत नाही की म्हणजे एवढं प्रेम करतायत लोक, तर ते खूप छान वाटते. लोक नाही, आपली माणसं. चला
चला
तर आता तुम्ही जावा आणि बघून घ्या आपल्या रायबाची व्यसन.
फक्त ही आण, येसन आण तेवढी.
येसन आणतो की. चला तर आज मूर्त गावला आहे <laughs> येसन टोचायला. येसन आलो घेऊन, ते रोहन आणि आला आलं पोरं बोलू तिथे त्याला
फडकं पण एक असतं त्याला, पान फडकं.
टावेल आहे की. चला येसन आधी दाखवतो तुम्हाला. आणि येसनीविषयी तर ही येसन टोचते ती जवळजवळ ह्यांनी 1000-1500 मसरासनी येसन टोचल्या आत्तापर्यंत बैलासनी. ती पण ह्या क्षेत्रातच आहेत पहिल्यापासून. हाय ग, टेन्शन आले. रायबा शेठ, आपलं रायबा शेठ, रायबा पिल्या सवन येसन टोचून घे बरं का बाळा. हाय बेकार वाटते तरी पण पर्याय नाही ना, आपल्याला मोडून ठेवायचं. आलो येसन दाखवतो आधी. ही येसन आहे. मी येसनीविषयी माहिती घेऊया त्यांच्याकडं आधी. म्हणजे आपले सबस्क्रायबर फॅमिली आहे ते मग बोलते ते येसन मोठे आहे, ते काय बोलते ते बघूया. तर ही येसन आहे होय. आपली फॅमिली भरपूर विचारता एवढी मोठी येसन का टोचताय, म्हणजे काय ह्याच्याबद्दल जरा सांगा काहीतरी.
कोणी सांगू? मी सांगू आता.
व्यसन मला तरी लय मोठी वाटते.
हा सांगा की.
नाक कचोनी म्हणून घालायची बा मोठी असन, बारकी असणी नाक कचत.
बारकी असेल काय?
हा, बारकी असणी घालताना जरा मध्यम साईड त्या बेताना जनावर बघून घालायची.
हां हां, म्हणजे आपलं जेवढं आहे मोठं ते आहे ना घालताय काय?
हा,
मग आता परत बदलायची कधी?
15 दिवसांना बदलायची परत, ह्याच्यापेक्षा जरा चढती घालायची मोठी व्हायची.
हां हां, आणि सुट्टी का घालायची नसते?
सुती घालायची, सुतीनं ती भिजल्यावर ताट येतं आणि ते परत ते नाक कचत जातं पाक.
हां, कच्चं जातं काय?
त्याच्यामुळे ती सुती घालायची नाही कधी.
चालतंय चालतंय. मग आता घेतो रायबा शेटला बाहेर.
घ्या घ्या घ्या,
रायबा कुठं बांधायचा?
आणि घेतो जाण.
त्या डम्पिंगला काय?
हा, 2 मिनिटाचं काम
चला रायबा शेट जातं कसं बाहेर तिथे बघितलं पाहिजे. आलं टेन्शन. हो दोन दाव्यान घ्यायचा फिर घेताय काय बाहेर? घेताय का बाहेर का मी घेऊ येऊ काय? रणजित
हा
रणजित घेताय दोघं बाहेर?
काय केलं?
घ्या मग. हे रे बादशाह,
हो
किती दिवसात मुहूर्त गावलाय हे टोचाय.
उघड की म्हणजे उघडणार की
रायबा शेठ व्यवस्थित येसन बाबा, अजिबात दमू नको. बाहेर यायचं आहे का नाही तुला पण? हा नाही रे, येसन नाही म्हणून बिचाऱ्या बाहेर काढल्या नाही तुला.
होय.
भैया त्याला दोन फेरं दिल्यापासून फिगरमध्ये लगेच आलाय बरं का ते.
आलाय आलाय हो.
आलाय का नाही? फरक जाणवते लगेच.
होय. काय म्हणलं
आता सोडत जावा ते का
काय आलं
परवा दिवशी पडले आवाज ते कसं बघितलं का अर्धा मग
आता ते करून घेऊया की आता येसन आल्या हुकाच करून घेऊया दोघाच निघून.
हा या दाव्याशी
हा मोठो आणि दावी कमी करून घेऊया, खाली लोळते का नाही
कमी करून
बिचार कसं तर वाटते लागा. हा त्याला येसन टोचा इकडे माझा अंग कापायला लागले, पाय कापते ती कशानं काय कळेना. कसा बघतोय बघा की, त्यानं वळखले बहुतेक काहीतरी आहे आज.
त्याला नाही माहित काय त्याला वाटतंय फिरवाय बिरवाय हे जरा मी सोडतो.
माझ पिल्लू गरीब गाय.
आता आहेतच का?
हा
गाव आहे
हा
गाव आहे गाव.
हा आता सोडत सोडत आणले खाली पण.
गरीब गाय आहे, गरीब गाय माझी. थांबा थांबा थांबा. ये रायबा शेठ. हो हो पाय निस्टर पाय निस्टर आले एकदम जाईल बरं का देव. कसा आहे बघ घोडा, घोडाच आहे घोडा. हा हा आणतो आधी बांध्या तरी. हाय की टावेल आहे की तुझा?
तुला नाही काय करायचं बाहेर? तू सांग.
हॅलो ए तिकडं कुठं निघाला काय? हा बोल. हा
दोन्ही बांधायचं का?
दमवणार आहे बरं का. ते हुक लागेल त्याला, कडी लागेल ती.
ती कडी काढ रांजा ती आडी ती नाही वरती.
कडी काढते ते ना वरची वरची. हां
रांजा वाहून घे ते मुरकीत.
मागणं कंड्यात घाल, कंड्यात. आप मागणं ही कंड फोड. हा तसं पुढे घे.
असं इकडे घेऊ.
हा तसं खाली मुरकीत पण घाल, खुर्च्या तोंडात.
मुरकीत पण घाल लागली.
हो मुरकीत पण घाल. असू दे 2 मिनिटं याला काय काय
अरे बाया वर उचलते ना.
तसंच करतोय
ए रायबा, हो हो हो,
तो एकदम शिंग लागणार इथे जात का दिसतंय. हा
ती लागल हुक. तिथं टावेल टाक्या का?
नाही लागत, नाही लागत, नाही लागत.
नाही नाही का? ओके. हा किती दिवस आईला टेन्शन काय लागलंय मला.
जरा 2 मिनिटं नुसतं फडकं दे मला झट दिशी.
हा ते टावेल दे की.
ते कसं होते दाबताना मागं तळ हाताला टोचतोय.
आई गे, असलं बेकार वाटतंय तसं का? थांबा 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 थांबा,
घे घे, त्याशिवाय हल्लं नाही पाहिजे.
अजिबात हलवून देऊ नका त्याला.
बरं टोचलं म्हटलं की
अरे आई गे, हो हो हो
मागसारखा
होय, अहो गावाला असते की राहू ती दाबान.
म्हणून तुला मग काय सांगितलं मागसारखा
जात का द्यायला लागतो.
असं धक्का द्यायला लागतं. रक्त रक्त, अरे वा वा, रक्त नाही आलेलं. एक नंबर क्वालिटी.
पडदा असतो ना त्याला बारका.
पडदा ती माग कवळ हाडूक असते का
हा
हा
त्याच्यात काही टोचते ती, त्याच्यामुळे रक्तबांबाळ होतं.
हा
त्या हाडकाय पुढं टोचायला.
का मग हाडकात कधी टोचाय नसते त्याला.
ते टॅक्ट असते.
तेच की, एक नंबर.
आणि आता 15 दिवसांनी बदलायची काय? मग त्याला तेल वगैरे काय लावायचं काय?
काय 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 नाही तसलं काय लावायला लागत नाही, काय नाही, याला गरज नाही त्याची. काय
लगेच बदलायला लागला दिसली.
15 दिवसांनी
विचार आता काय टाकायची पुढल्या वेळेस. आता बदलाय काय ताप नाही नाही.
आता नाही बदलायचा, वाहून घ्यायचे ना हे करायचं.
नाही ना इसने वळ हे करून केलं की बस
हा तर रायबा शेटला येसन टोचून झाली आता.
झाले. दिसत्या का की शुकत्या का नाही मला सांगा तुम्ही.
सोबत काय करायचं मला
अहो बारकीनं नाक बघितली ती
कापतोय
आपलं केलं
मी.
आणि लय मस्तीच आहे.
सोडा
आता बारकं जायचं
कुठं इथंच बाहेर बांध जरा त्याला.
तिथंच बांधे की
काय लागा
घे बेतान घे काढून, बेतान काढून घे.
वेगळा दिसायला लागला <laughs> येसन टोचले. आता जरा खवाळणार आहे बरं का तो,
जरा तो
शिरा काढणं वस्तू राजा तिकडचा.
खवाळणार आहे तो.
हा
आता त्याला गुदगुले वाटणार जरा, आज कोपले म्हणल्यावर.
असू जरा त्याला शांत होऊन द्या त्याला.
राजा.
त्याला जरा लांबड्या जाव्यात
इथं बांधायचं नाक्या नाक्या कोणा करायचे
तिथं बांध एक ते नाक्या करूया तोवर. हा दोघांच्या पण करायचे इथे.
नक्की दोघांचे पण करा.
त्याला भिताडा कडाला जे बांधताय का नाही ती चुकीचं आहे.
त्याला बांधा त्याचे करूया तिकडे.
नाही बंद करणार हे व्यसनीच आहे.
शिंगांचा त्याचं वाटोळ होणार आहे, शिंग शेप निघणार नाही शिंगांचा.
ए जेवारी लागणार.
ते व्यसन का टोचासाठी राहिलेलो.
शिंग लई घासली त्यानं.
कारण ज्या बांध किती सोडतोय बघ कसं
हे काही दिवस बनतो
एका इथं बांधाय जातोय.
हा निघाला काय मारू व्यसन टोचले का नाही आत्ता? थांब की जरा,
सर हाय का तुझं
खवाळणार आहे देव बरं का, सुटलाय खवाळणार आहे देव.
हे रायबा लांबडा बाजार एवढा बाजार
व्यसनीला दाव किती दिवस बांधायचं ना आता? आठवडाभर. आता बघ गप गप.
हे घ्या बाजाला.
आता बाजीला थांब जरा.
घ्या मग करा.
तर तुम्ही आत्ता इथंपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघितला असेल. तर ह्यांनी मला बोललेत, म्हणजे मला असं वाईट वाटलं आल्याला, म्हणून ह्यासनी विचारलं.
होय.
तर म्हणजे ती रायबाची आणि बाजीची नक्की केल्यानंतर डिझेल पाहिजे होतं, तर ह्यांनी घरी आलेले डिझेल न्यायला. तर आल्या आल्या मी विचारलं, म्हणलं रायबा असा जरा ओरडला काय, म्हणजे असं टोचताना हंबारतच नाही. आणि नंतर तर ह्यांनी बोललेत की एक नाही दोन नाही, काय केलं
हां एक नाही दोन नाही, टोचलंय असं त्याला वाटणं पण झालं.
नाही.
फक्त जरा जिबळ्या चाटतोय, म्हणजे ते नवीन काहीतरी वाटतंय ते नाकात काहीतरी आहे गुदगुल्या, म्हणजे काय त्याला वेगळं वाटत असेल.
हा हा गुदगुले होत आणि जरा दुखत पण असणार आहे हो, वाटत तर दाखवत नसला तरी.
हा तर काय नाही फरक,
आणि आपण एवढ्या दिवस का व्यसन लांबवली? कारण की आम्हाला वाटत होतं की रायबा ताप काढणार, रायबा आजारी पडणार.
भ्या वाट. आता अजून सांगता येत नाही कळ संध्याकाळपर्यंत आपल्याला.
बरोबर आहे, आपल्याला पण जखम झाल्या झाल्या काय वाटत नाही खरं, हळूहळू म्हणजे कळ लागायचं.
हां तर काय नाही. आणि आवाज असा आला, खट्ट दिसून आवाज आला, म्हणजे ते पडदा फाटतो, मग वाजतो ना पडदा ते, त्यानं रक्त नाही काय नाही, नाही काय.
हा नाही तेच बाबा.
मला वाटलं व्यसन टोचताना कसा करतोय काय माहीत.
आणि अजून एक, आता मी हा व्हिडिओ अजून एडिट केलेला नाही, तरी सुद्धा जर व्यसन टोचताना काही वाटलं येलो डॉलर वगैरे आला तर ती ब्लर केलं जाईल, तर समजून घ्या.
हो समजून घ्या.
आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि अजून एक, रायबा बाजी 66 66 सरकार आज नवीनच यायला लागले कमेंटमध्ये, सरकार केले.
<laughs> होय आणि.